पुस्तक शिवाजी कोण होता? लेखक-गोविंद पानसरे. प्रकरण सहावे. छत्रपती शिवाजी महाराजांची पत्रे. चिपळूणच्या जुमलेदार, हवालदार व कारकुनास लिहिलेले पत्र. शके 1593 वैशाख शुद्ध 15, सु. 1074 सफर 12, इसवी सन 1673 मे 19. श्री भवानीशंकर. मशरूल अनाम राजश्री जुमलेदारांनी व हवालदारांनी व कारकुनांनी दिमत पायगो मुक्काम मौजे हलवर्ण, तालुका चिपळूण, मामले दाभोळ प्रती राजश्री शिवाजीराजे सु. अरबा सैबान व अफल कसबे चिपळूणी साहेबी लष्कराची विले केली आणि याउपरी घाटावरी कटक जावे ऐसा मान नाही म्हणून यौहान छावणीस रवाना केले. ऐसी यास चिपळूणी कटकाचा मुक्काम होता याकरिता दाभोळच्या सुबियांत पावसाळ्या कारणे पागेन सामा व दाना व वरकड केला होता, तो कित्येक खर्च होऊन गेला व चिपळूण आसपास विलातीत लष्कराचीच सव्वीस व गवताची व वरकड हरएक बाब लागली, त्याकरिता हाल काही उरला नाही. ऐसे असता वैशाखाचे 20 दिवस उन्हाळा हेही पागेस अधिक बैठी पडली, परंतु जरूर जाले त्याकरिता कारकुनाकडून व गडोगडी गल्ला असेल तो देवून जैसी तैसी पागेची बेगमी केली आहे. त्यास तुम्ही मनास ऐसा दाना रातीब गवत मागाल, असेल तोवरी धुंदी करून चाराल. नाहीसे जाले म्हणजे मग काही पडत्या पावसात मिळणार नाही, उपास पडतील, घोडी मरायास लागतील, म्हणजे घोडी तुम्हीच मारली ऐसे होईल व विलातीस तसवीस देऊ लागला ऐशास लोक जातील. कोण्ही कुणब्याचेथील दाणे आणील, कोण्ही भाकर, कोण्ही गवत, कोण्ही फाटे, कोण्ही भाजी, कोण्ही पाले, ऐसे करू लागलेत म्हणजे जी कुणबी घर धरून जीवमात्र घेऊन राहिले आहेत तेही जाऊ लागतील, कित्येक उपाशी मराया लागतील. म्हणजे त्याला ऐसे होईल की मोंगल मुलखात आले त्याहूनही अधिक तुम्ही, ऐसा तळतळाट होईल. तेव्हा रयतेची व घोडियांची सारी बदनामी तुम्हावरी येईल, हे तुम्ही बरे जाणून शिपाई हो अगर पावखलक हो, गाऊ राहिले असाल त्यांनी रयतेस काडीचा अजार द्यावया गरज नाही. साहेबी खजानातून वाटणिया पदरी घातलिया आहे ती ज्याला जे पाहिजे दाना हो अगर गुरेढोरे वागवीत असाल त्यास गवत हो अगर फाटे भाजीपाले व वरकड विकावया येईल ते रास घ्यावे, बाजारास जावे, रास विकत आणावे. कोण्हावरी जुलूम अगर जास्ती अगर कोण्हाशी कलागती करावयाची गरज नाही व पागेस सामा केला आहे तो पावसाळा पुरला पाहिजे ऐसे तजवीजीने दाना रातीब कारकून देत जातील तेनेप्रमाणेच घेत जाणे की उपवास न पडता रोज बरोज खायला सांपडे आणि होत होत घोडी तवाना होत ऐसे करणे. नसतीच कारकुनासी धसपस कराया अगर अमकेच द्या तमकेच द्या ऐसे म्हणाया धुंदी करून खासदार कोठीत कोठारात शिरून लुटाया गरज नाही व हाली उन्हाळ्याला आहे तैसे खलप पागेचे आहेत, खण धरून राहिले असतील व राहतील. कोणी आकट्या करीतील, कोणी भलतेच जागी चुली रधनाळा करीतील, कोणी तंबाखूला आगी घेतील. गवत पडिले आहे ऐसे अगर वारे लागले आहे ऐसे मनास ना आणिता म्हणजे अविस्त्राच एखादा दगा होईल. एका खणास आगी लागली म्हणजे सारे खण जळोन जातील. गवताच्या लहळ्यांस कोणीकडून तरी विस्तो जाऊन पडला म्हणजे सारे गवत व लहळ्या आहेत तितक्या एकेक जाळो जातील. तेव्हा मग काही कुणबियांच्या गर्दना मारल्या अगर कारकुनास ताकीद करावी तैसी केला तरी काही खण कराया एक लाकूड मिळणार नाही, एक खण होणार नाही हे तो अवघियाला कळते. या कारणे बरी ताकीद करून खासे खासे असाल ते हमेशा फिरत जाऊन रंधनेकरिता आकट्या जाळीता अगर रात्रीस दिवा घरात असेल अविस्त्राच उंदीर वात नेईल ते गोष्टी न हो, आगीचा दगा न हो, खण गवत वांचेल ते करणे म्हणजे पावसाळा घोडी वाचली. नाही तर मग घोडी बांधावी न लगेत, खावयास घालावे न लगे, पागाच बुडाली, तुम्ही निसूर जालेत ऐसे होईल. या कारणे तपशिले तुम्हास लिहिले असे. जितके खासे खासे जुमलेदार हवालदार कारकून आहात तितके हा रोखा तपशिले ऐकणे आणि हुशार राहणे वरचेवरी रोजाचा रोज खबर घेऊन ताकीद करून येणेप्रमाणे वर्तणूक करिता ज्यापासून अंतर पडेल त्याचा गुन्हा होईल. बदनामी ज्यावर येईल त्यास मराठियाची तो इज्जत वाचणार नाही. मग रोजगार कैसा? खळक समजो जास्ती केल्यावेगळं सोडणार नाही, हे बरे म्हणून वर्तणूक करणे. छ 12 सफर. काही शब्दांचे अर्थ आहे. पायगो म्हणजे फौज. विले केली म्हणजे व्यवस्था नेमून दिली. पावखलक म्हणजे पायदळातील लोक. तवाना म्हणजे सशक्त. निसूर म्हणजे निष्काळजी. दलवटणे म्हणजे सैन्याची छावणी. रातीब म्हणजे रोजचा खुराक. जास्ती म्हणजे जुलूम. रंधनेकरिता म्हणजे अन्न शिजवताना.